नमस्कार, मी श्री दिलीप मोहिते सर तुमच्या आवडत्या Shikuanande चॅनेलसोबत आज आपण आपल्या इयत्ता नववीच्या पाठ्यपुस्तकातील कविता क्रमांक सहा या झोपडीत माझ्या या कवितेचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. स्वाध्यायातील सर्व कृतींची सोप्या भाषेत स्पष्टीकरण तुम्हाला या व्हिडिओमध्ये ऐकायला मिळेल. चला तर मग आपण स्वाध्यायातील पहिला प्रश्न घेऊ. कवितेत आलेल्या आशयानुसार पुढील मुद्द्यांतील फरक सांगा. दोन मुद्दे आहेत, झोपडीतील सुखे, महालातील सुखे. पहा, झोपडीतील सुखेमध्ये ताऱ्यांकडे पाहत जमिनीवर झोपावे हे सुख मिळतं. महालातील सुखेमध्ये झोपण्यासाठी नऊ बिछ मऊ बिछाने असतात. आता पुढे आहे झोपडीतील हे सुख आहे की प्रभूचे म्हणजेच परमेश्वराचे नाव नित्य गावे आणि महालातील सुख आहे कंदील शामदाने यांची रोषणाई असते. पुढे प्रश्न दुसरा दिलेला आहे, आकृती पूर्ण करा. झोपडीत येणाऱ्यांसाठी कवीने व्यक्त केलेल्या भावना. अर्थातच कवीने या भावना व्यक्त केलेल्या आहेत. झोपडीत यायची भीती नाही, सुखाने यावे, सुखाने जावे आणि कुणावरही कोणतेही दडपण नाही. आता प्रश्न तिसरा आहे, झोपडीत निसर्गाचे सानिध्य आहे हे पटवून देणारी उदाहरणे लिहा. अर्थातच झोपडीमध्ये झोपण्यास जमीन असते आणि रात्री गगनातले तारे पाहता येतात. अशा पद्धतीनं हे निसर्गाशी सानिध्य आपल्याला सांगता येईल अशी ही दोन उदाहरणं आहेत. प्रश्न चौथा आहे, तिजोरी हे उत्तर येईल असा प्रश्न तयार करा. आपल्याला या प्रकारे हा प्रश्न तयार करता येईल, तुम्ही तुमच्या पद्धतीने करा. पहा, घरात पैसे दागदागिने सुरक्षित ठेवण्यासाठी कोणते साधन असते? अर्थातच त्याचं उत्तर तिजोरी असं येतं. आता प्रश्न पाचवा आहे काव्य सौंदर्यावर आधारित आणि त्याच्यामध्ये अ आणि आ अशा दोन कृती आपल्याला दिलेल्या आहेत. तर या दोन्ही कृतींची उत्तरं आपण कशी लिहायची ते समजून घेऊया. पहा, इथे आपल्याला प्रश्न पाचव्यामधल्या काव्य सौंदर्यावरती ज्या कृती आहेत त्यांची उत्तर आपल्याला या प्रकारे लिहिता येतील. याच्यामध्ये अकृती दिलेली आहे, पाहुणे सौख्य माते देवेंद्र तोही लाजे, शांती सदा विराजे या झोपडीत माझ्या. या काव्यपंक्तीतील विचार सौंदर्य स्पष्ट करा असं सांगितलेलं आहे. आता या ओळींमध्ये जो एक वेगळा नाविन्यपूर्ण विचार मांडलेला आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी, तो आपल्याला या प्रकारे समजून घेता येईल, लिहिता येईल. पहा, याचं उत्तर या प्रकारे आपण लिहू शकतो. सुरुवातीच्या दोन ओळींमध्ये प्रस्तावना आपण करायची आहे उत्तराची, की या झोपडीत माझ्या या कवितेत राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी महालातील सुखे व झोपडीतील सुखे यांची तुलना करून मनाला खरी शांती झोपडीत मिळते असे सांगितले आहे. आता मुख्य उत्तर पहा या प्रकारे लिहिता येईल. आपल्या वाट्याला आलेली परिस्थिती स्वीकारून त्यामध्ये समाधाना समाधान मानल्यास आपले जगणे आनंदी बनते. हे सांगताना तुकडोजी महाराज आपल्या झोपडीचे वर्णन करतात. ते म्हणतात, माझ्या झोपडीत नेहमी शांती विराजमान झाली आहे. सर्व प्रकारचे सुख समाधान माझ्या झोपडीत आहे. हे सुख पाहून स्वर्गात राहणारा देवांचा राजा इंद्रही लाजतो आहे. स्वर्गात सर्व सुख समाधान असते, परंतु झोपडीतील शांती या स्वर्गातील महालातही इंद्राला मिळत नाही.
माझे झोपडीतील सुख पाहून इंद्रालाही माझा हेवा वाटतो. खुल्या निसर्गात जमिनीवर झोपताना जे सुख झोपडीत मिळते ते देवालाही मिळत नाही. निरामय शांतीचा आनंद झोपडीत मिळतो असे कवींना सांगायचे आहे. श्रीमंतीचा, वैभवाचा बडेजाव न करता झोपडीतल्या साध्या राहणीतही मिळणारे सुख समाधान कवींनी सहजपणे पटवून दिले आहे. अशा पद्धतीनं या कृतीचं आपल्याला उत्तर लिहिता येईल. आपल्याला याच्यामध्ये आकृती दिलेली आहे, दारास नाही दोऱ्या या झोपडीत माझ्या, या काव्यपंक्तीतील आशय सौंदर्य स्पष्ट करा. याचं उत्तर आपल्याला या प्रकारे लिहिता येईल. या झोपडीत माझ्या या कवितेत राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी झोपडीचे दार सर्वांचे स्वागत करण्यासाठी नेहमीच उघडे असते असे सांगितले आहे. महालामध्ये असणारी धनसंपत्ती खूप असते, तिचे रक्षण करण्यासाठी तिजोरीला भक्कम कडी कुलूप लावलेले असते. या धनाची चोरी होऊ नये म्हणून सक्त पहारे ठेवले जातात. संपूर्ण महालात कडेकोट बंदोबस्त असतो. याउलट कवी म्हणतात की माझ्या झोपडीचे दरवाजे सदैव उघडे असतात. झोपडीत धनसंपत्ती नसल्यामुळे माझ्या झोपडीचे दार दोऱ्यांनी कड्या कुलपाने बंद करावे लागत नाही. झोपडीला चोरांची भीती नसते. येणाऱ्या सर्वांचे स्वागत करण्यासाठी माझी झोपडी सताड उघडी असते. झोपडीत कशाचेच भय नसते, सुख समाधान असते. गरिबांच्या मनातील निर्मळ भाव कवींनी या ओळींतून व्यक्त केला आहे. अशा पद्धतीनं या दोन्ही कृतींची उत्तरे आपल्याला लिहिता येतील. आता आपल्याला पुढची कृती दिलेली आहे की झोपडी व महाल यांच्यातील संवादाची कल्पना करून संवाद लेखन करा. आता इथे आपल्याला झोपडीचं चित्र दिलेलं आहे, महालाचं चित्र दिलेलं आहे. आता या दोघांमध्ये काय संवाद झालेला असेल हे कल्पनेनं आपण इथे लिहायचं आहे. आता या प्रकारे लिहिता येईल. पहा, झोपडी काय म्हणेल तर अर्थातच, अरे महाल दादा, तुझे सौंदर्य खरेच अप्रतिम आहे, किती भाग्यवान आहेस तू. त्यावरती महाल म्हणेल, होय, पण तुझ्या सहवासात माणसाला जे सुख समाधान मिळते ते मी देऊ शकत नाही. झोपडी असं म्हणू शकते की असं काही नाही, गोरगरीब माणसेच माझ्यात राहतात, ही माणसे मनाने मात्र श्रीमंत असतात. त्यावरती महाल म्हणेल, तुझे बरोबर आहे, सुख संपत्ती असूनही समाधानाची झोप न लागणारी माणसे मी अनुभवतो. त्यावर झोपडीचं उत्तर असेल, मला साधे दारही नाही, सर्वांना माझी दारे सताड उघडी असतात, सर्वजण आनंदाने राहतात. त्यावरती महाल म्हणतो की माझी परिस्थिती अगदी उलट आहे, सहजासहजी कोणालाही माझ्यात प्रवेश करता येत नाही. झोपडी म्हणते, महालदादा, तुझ्यासारखे सुंदर रूप मला नाही, माझ्यात राहणाऱ्याला तुझे आकर्षण असते. त्यावरती महाल म्हणतो की सर्वांना मी हवा असतो, मला मिळवण्यासाठी आयुष्यभर झटत असतात, काही जणांना मी प्राप्त होतो तर इतरांसाठी मी स्वप्न बनतो, पण तू असो की मी असो, शेवटी माणसाने हव्यास सोडून निर्मळ मनाने जगण्याचा आनंद घेतला पाहिजे, तरच त्याला खरा ख-, खरे समाधान मिळेल. अशा पद्धतीनं कल्पनेनं आपण हा संवाद लिहू शकतो. आता विद्यार्थी मित्र हो, व्याकरणावर आधारित एक कृती दिलेली आहे, उजळणी तक्ता पूर्ण करा, कारण आपल्याला उपमा, उत्प्रेक्षा, रूपक हे अलंकार झालेले आहेत. आता इथे पहा आपल्याला एक उदाहरण दिलेलं आहे, की उपमेय आईचं प्रेम आणि उपमान सागर घ्यायचं आणि मग उपमा अलंकारामध्ये हे उदाहरण कसं तयार होईल? आईचे प्रेम सागरासारखे असते. उत्प्रेक्षामध्ये हेच उदाहरण आईचे प्रेम म्हणजे जणू सागरच आणि रूपक अलंकारामध्ये वात्सल्य सिंधू आई अशा पद्धतीनं आपल्याला ही उदाहरणं बनवता येतात. तसं इकडे आपल्याला दुसऱ्या कॉलममध्ये आपल्याला असं दिलेलं आहे, उपमेय आंबा दिलेला आहे आणि उपमान साखर दिलेला आहे. तर आपल्याला त्याचं उपमा अलंकारामधलं उदाहरण कसं बनवता येईल पहा. आंबा साखरेसारखा आहे. उत्प्रेक्षा अलंकारामध्ये हे उदाहरण कसं होईल? आंबा म्हणजे जणू साखरच आणि रूपक अलंकारामध्ये साखर मधुर आंबा अशा पद्धतीनं आपण ही उदाहरण उदाहरण जे आहे तर ते तिन्ही अलंकारांमध्ये तयार करू शकतो. विद्यार्थी मित्र हो, आपण या झोपडीत माझ्या या कवितेचा स्वाध्याय अभ्यासलेला आहे. आता आज आपण या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसहित पुढील भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.